श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, एवढा क्रिस्पी टेस्टी आणि तो पण कणकेचा samosa जर घरी बनवता येत असेल तर मग विकतचं कशाला खायचं? तासन तास त्या एवढ्या मोठ्या कळकट्ट कढईमध्ये तळलेले ते समोसे. तर अतिशय सोपं आहे. एक कपभर गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये दोन चमचे रवा घेतला आणि काळं तीळ, तीन पळ्या साजूक तूप, मीठ आणि हे काय ओवा घालून छान असं घट्ट पीठ मळायचं. समोस्याचं पीठ नेहमी घट्ट मळायचं, म्हणजे त्याची जी पारी आहे ती लाटताना आपल्याला एकसारखी लाटता येतं. तर या पद्धतीने छान असं तूप चांगलं चोळून घ्यायचं पिठाला आणि मग त्याच्यानंतर जेवढं पाणी लागेल त्या पद्धतीने एकदम पुऱ्यांना मळतो ना त्याच्यापेक्षाही घट्ट पीठ मळायचं. सगळ्यात आधी पीठ मळून आणि झाकून ठेवून द्यायचं आणि मग त्याच्यानंतर भाजी करायला घ्यायची. बघा या पद्धतीने एकदम सोपं आहे, म्हणजे काहीच अवघड नाही. तर भाजी करायला घ्यायची. बटाटे उकडून घेतले, टोमॅटो पण थोडेसे वाटाणे पण थोडेसे उकळून स्मॅश करून घेतले आणि आपलं रेग्युलर साधी जी बटाट्याची भाजी करतो आपण त्या पद्धतीने भाजी करायची. जिरं, मोहरी, हिंगाची फोडणी द्यायची. याच्यामध्ये आपण कांदा नाही घालत. तर छान अशी कडकडीत जिरं, मोहरी, हिंगाची फोडणी द्यायची आणि तुम्हाला जर टेस्टसाठी हवा असेल तर तुम्ही घरचा किचन किंग मसाला टाकू शकता, जो मी नेहमी टाकते, माझ्याकडे मी केलेला असतो. या पद्धतीने हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्ता त्याचं वाटण, भाजी थोडंसं तिखटच घ्यायचं म्हणजे चवीला छान लागतं. शेंगदाणे टाकायचे, त्याच्याने एक छान असं क्रंची टेस्ट लागते. आणि मग त्याच्यानंतर हळद, लाल तिखट आणि किचन किंग मसाला टाकून छान सगळं परतवून घ्यायचं आणि वाटाणे आणि बटाटा टाकून एकसारखं पाच मिनटं परतवायचं. ही भाजी जेवढी परतली तेवढी चवीला छान लागते आणि एक विकतच्यासारखी टेस्ट येते त्याला. म्हणजे नुसतं मिक्स करून सोडून नाही द्यायचं, हे एक मिश्रण आहे ना, पाच मिनटं एकसारखं परतवत राहायचं छान असं. त्या शेकल्यामुळे त्या मसाल्याची सगळी चव बटाट्यामध्ये उतरते आणि एक त्याची वेगळीच छान चव लागते. मीठ घातलं आणि थोडीशी चवीला साखर घातली, टेस्ट बॅलन्स होते आणि खूप छान लागते. अतिशय सोपी, बघा किती सुरेख कलर आला आहे. आता ही एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवून द्यायची आणि भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची. घरचं ते घरचंच असतं, म्हणजे मला तरी नाईंटी पर्सेंट वेळा घरचंच करून खायला आवडतं आणि मी प्रत्येक गोष्ट करून आणि खाण्याचा प्रयत्न करते आणि छानच लागतं. म्हणजे आपण तेच मसाले टाकतो जे विकतचे लोकं टाकतात आणि हायजेनिक, स्वच्छ ह्याही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तेलाचं कंटेंट या पद्धतीने थंड करायला ठेवून द्यायची, एका वेगळ्या ताटात काढायची म्हणजे ती पटकन थंड होते. आणि तोपर्यंत मग कणकेच्या जे आपण मळलेलं आहे त्याच्या चोळून आणि लाट्या करायला घ्यायच्या. बघा हे किती घट्ट पीठ आहे, त्याला पाण्या पीठ लावायची पण गरज पडत नाही. तेलाचा हात लावून एकसारखं गोळे करून तुम्हाला जेवढे समोसे करायचे आहेत जेवढ्या आकाराचे त्या पद्धतीने लाट्या करून घ्यायच्या. शक्यतो samosa छोटाच करायचा, म्हणजे आपण घरी तेल कमी घालतो तर कमी तेलामध्ये पण ते छान असे तळले जातात. तर उभं उभं अशी पारी लाटायची आणि त्याचे दोन पाट करायचे, म्हणजे एका याचे दोन समोसे होतात. या पद्धतीने सगळ्या लाटून घेतल्या आधी, तुम्हाला जेवढे समोसे करायचे असतात तेवढे. आणि मग त्याच्यानंतर जशी आपण टोपी फोल्ड करतो त्या पद्धतीने पाणी लावून सोपा असतो samosa फोल्ड करायला, काही विशेष नसतं. अशी टोपीसारखी नरसळ्यासारखं करायचं आणि त्याच्यामध्ये स्टफिंग भरायचं आणि वरती पाणी लावून सील करायचं. सील करताना एका बाजूने करायचं, मग एक फोल्ड असं करायचं आणि या पद्धतीने बघा अतिशय सोपा आणि छोटूसा करायचा, म्हणजे तो तळला पण जातो छान आणि तेल पण कमी लागतं. या पद्धतीने सगळे समोसे करून घ्यायचे. एका बाजूला एकदम कमी गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं, अतिशय मंद गॅसवर, म्हणजे कारण samosa टाकल्यावर तेल हे अगदी फक्त टेम्परेचर त्याचं राईज झालेलं पाहिजे, मग ते एकसारखे तळले की क्रिस्पी होतात. या पद्धतीने तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे समोसे करून घ्यायचे आणि तळायला घ्यायचे. एका वेळेस जेवढे मावतील कढईमध्ये त्या पद्धतीने टाकायचे आणि ते वरती येईस तोपर्यंत त्याला उलटं पालटं नाही करायचं. samosa हा त्याचा त्याचाच तळला जातो. बघा किती सुरेख कलर आला आहे आणि क्रिस्पीनेस पण तेवढाच आला होता. आणि हा कणकेचा samosa, मैद्याचा नाही. मी घरी करताना कचोरीसुद्धा कणकेची करते आणि समोसासुद्धा या पद्धतीने सगळे असे करून घेतले, एकदम खस्ता आणि छान. त्याच्यासोबत चिंच गूळ आणि खजुराची पातळ चटणी करायची, फोडणी करून जिऱ्याची, खूप सुरेख लागते चवीला आणि सोपं असतं करायला. म्हणजे जशी आपण रेग्युलर बटाट्याची भाजी करतो तीच भाजी, आणि जे खडे मसाले असतात ते सगळे थोडेसे ड्राय रोस्ट करून टाकले की त्याची एक वेगळी फ्लेवर त्याच्यामध्ये उतरते. आणि या पद्धतीने सगळे समोसे करून घेतले आणि एन्जॉय केलं. त्या पद्धतीने बघा तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि घरचं खा आणि स्वस्त राहा. मला तरी म्हणजे बऱ्याचशा गोष्टी घरीच करायला आवडतात आणि मी प्रयत्नही करते. बघा एकदम छान क्रंची छान असं, आणि त्याच्यावर चिंच गूळ आणि खजुराची ही चटणी. Enjoy. Thank you.